नमस्कार, मी अनुश्री. आज आपण शिक्षणाच्या एका नव्या दालनाचा आणि व्यासपीठाचा आढावा घेणार आहोत, ज्यानं शिक्षणाच्या बदलत्या स्वरूपाच्या चळवळीचं अर्ध तप पूर्ण केलंय, अर्थातच educon two thousand ten. एज्युकॉनचं हे सहावं वर्ष. देशातल्या प्रमुख विद्यापीठांच्या कुलगुरूसह या उपक्रमाची सुरुवात गोव्यात झाली होती. दोन हजार चार साली सुरू झालेल्या या उपक्रमानं बँकॉक, मलेशिया आणि आता यावर्षी कोलंबोत चर्चासत्र घेतली. एक नजर टाकूया एज्युकॉनच्या वाटचालीवर.
sakal हे केवळ एक वृत्तपत्र नाही, ती एक सामाजिक संस्था आहे. गेल्या साडेसात दशकांच्या वाटचालीमध्ये समाज ऋण म्हणून सकाळनं नेहमीच विविध क्षेत्रांमध्ये पुढाकार घेतलाय. मग ते sakal सोशल फाउंडेशन असो किंवा sakal रिलीफ फंड, या सगळ्यातून सकाळनं सामाजिक कार्यात सातत्यानं भाग घेतला. उच्च शिक्षण आणि करिअर यावर सकाळमधून सातत्यानं लिखाण करण्यात येतं. पण फक्त लिहून चालणार नाही, तर याला मूर्त स्वरूप देण्यासाठी एज्युकॉनच्या माध्यमातून एक मुहूर्तमेढ रोवली. एज्युकॉनची दोन हजार चार मध्ये पहिली परिषद ही गोव्यात झाली. यामध्ये देशातल्या सगळ्याच विद्यापीठांचे कुलगुरू सहभागी झाले होते. दुसरी परिषद हैदराबादमध्ये झाली, पण त्यानंतर एज्युकॉननं देशाच्या सीमा ओलांडल्या. बँकॉकमध्ये दोन तर मलेशियामध्ये एक परिषद झाली. यंदा कोलंबोमध्येही परिषद झाली.
या एज्युकॉननी पहिल्यांदा एक ठराव केला आणि त्या ठरावामध्ये उच्च शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी आणि तरुणांना अध्यापन क्षेत्राकडे वळवण्यासाठी किंवा अध्यापन क्षेत्रातली आत्ता दर्जेदार शिक्षकांची जी एक उणीव भासते ती उणीव भरून काढण्याकरता उद्योग क्षेत्रातल्या तज्ज्ञांची मदत घ्यावी असा सर्वच विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या मनामध्ये असलेला हा एक मुद्दा एज्युकॉननी ठरावाच्या रूपाने त्याला एक मूर्त स्वरूप दिलं. आणि केवळ कुलगुरूंचाच हा मुद्दा आहे असं नाही, तर कोलंबोमध्ये एज्युकॉनमध्ये सहभागी झालेल्या उद्योग क्षेत्रातल्या विविध लोकांनी सुद्धा, तज्ज्ञांनी सुद्धा या ठरावाला एकमताने पाठिंबा दिला.
आतापर्यंत उच्च शिक्षणावर फक्त चर्चा झाली होती, पण कोलंबोच्या परिषदेत याला मूर्त स्वरूप देण्यात आलं. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी, दर्जेदार शिक्षकांची उणीव भरण्यासाठी उद्योग आणि शिक्षण यांची प्रत्यक्ष सांगड घालण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकण्यात आलं.
या सगळ्या उपक्रमाची धुरा सांभाळली आहे ती सकाळचे आणि एज्युकॉनचे अध्यक्ष pratap pawar यांनी. त्यामुळे या सगळ्या उपक्रमाबाबत त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. पाहूया आमचे प्रतिनिधी स्वप्नील बापट यांनी त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
नमस्कार. चांगल्या शिक्षणाचं अंतिम उद्दिष्ट काय असतं? चांगलं करिअर. करिअर म्हणजे चांगली नोकरी किंवा व्यवसाय. पण साचेबद्ध आणि पारंपरिक शिक्षणात हे साध्य होतच का? अपेक्षित इतकं नाही. आणि विशेषतः नव्वदीच्या दशकात जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये उद्योग क्षेत्रात ज्या झपाट्यानं बदल झाले तेवढे बदल आपल्या शिक्षण पद्धतीत होऊ शकले नाही. हीच उणीव सकाळनं भरून काढली. educon ही त्यांची संकल्पना आता देशातनं परदेशात पोहोचली आहे. याच निमित्ताने आपण बोलणार आहोत sakal आणि एज्युकॉनचे अध्यक्ष pratap pawar यांच्याशी. पवार साहेब, साम मराठीमध्ये आपलं स्वागत. याच निमित्ताने एक स्वाभाविक प्रश्न येतो, educon का आणि कशासाठी, याची गरज नेमकी काय वाटली?
आता आपण जसा उल्लेख केला, आपण जगात कुठेही गेलो, कुठल्याही समाजामध्ये गेलो, केव्हाही गेलो तर शिक्षणाबद्दल सर्वसाधारणपणे असमाधान व्यक्त केलं जातं. आणि त्याच्या मागे आपण गेलो की हे असं का होतं, त्याचं कारण असं आहे की सांगायला हरकत नाही. उदाहरणार्थ मी साठीमधला आहे आणि मी या पदावर पोहोचतो की मी निर्णय घेणार असतो. माझ्या हाताखाली काम करणारे चाळीशीतले पन्नाशीतले लोक असतात, पण शिकवणारे मुलं मात्र पाच सहा वर्षाची असतात किंवा तरुण असतात. त्यामुळे आज जो आपण कोर्स ठरवू किंवा जो शिक्षण प्रकल्प ठरवू तो पुढची तीस चाळीस वर्ष शिकवला जातो. माझं शिक्षण चाळीस वर्षापूर्वी झालंय. जरी मी इंजिनियर असतो तरी त्यामुळे त्यावेळचं इंजिनिअरिंग आणि आजचं इंजिनिअरिंग याच्यामध्ये महद अंतर आहे, गरजा वेगळ्या आहेत, टेक्नॉलॉजी खूप बदललेली आहे. त्यामुळं ही गॅप जवळपास दोन जनरेशनची, तीन जनरेशनची, पाच जनरेशनची पडत जाते. आणि आता जसं ज्ञानाचा उठाव वाढत चाललेला आहे तशी गॅप आणखी लवकर लवकर बदलत जाते आहे. त्यामुळं सातत्याने यासाठी काय चाललं आहे आणि काय गरज आहे याचं जर भान ठेवलं नाही आपण तर आपण असे विद्यार्थी निर्माण करतो की त्याचा काही उपयोग नाही. बरोबर, तर बीकॉम झाला त्याला बॅलन्स शीट वाचता येत नाही, जो इंजिनियर झाला त्याला मशीन चालवता येत नाही. तर ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर त्याला कुठलं शिक्षण दिलं जावं, तर काय बदल व्हायला हवेत, त्यांच्यासाठी काय साधनं उपलब्ध आहेत, काय बजेट पाहिजे आहे, ह्याचं शास्त्रीय व्यवस्थित कारण व्यवस्था शोधल्याशिवाय, याचा विनिमय विचार विनिमय केल्याशिवाय योग्य उत्तर सापडणार नाही. आणि ही सातत्याने करण्याची प्रक्रिया आहे. असं नाही की एकदा नव्वद साली झाल्यानंतर पुढची वीस वर्ष काय बघायचं नाही, ते दरवर्षी बघायला पाहिजे, बघितली गेली पाहिजे. हा विचार अनेकांच्या मनामध्ये सात अनेक वर्ष आहे. मला असं वाटतं मी ज्या मराठा चेंबरचा अध्यक्ष होतो त्यावेळी मी इथल्या विद्यापीठाच्या चान्सलरना शिक्षण कमिटीच्या बोर्डावरती घेतलं किंवा कमिटीवरती घेतलं. उद्देश हा होता की उद्योग क्षेत्र आणि शिक्षण संस्था यांचा एक सुसंवाद निर्माण व्हावा म्हणून. त्यामुळं हे ज्या काही अंशी यशस्वी झालं पण पूर्ण झालं नाही, त्यावेळी पुन्हा विचार असा आला की sakal म्हणून काय करू शकेल का? आणि त्याला सुदैवाने डॉक्टर निगवेकरांसारख्यांची साथ मिळाली की जे युजीसीचे त्यावेळी अध्यक्ष होते. आणि असे एकत्र विचार करणारे, एका एका मनाने काम करणारे असे काही लोक या माध्यमामुळे सकाळमुळे आपण सगळे एकत्र आलो आणि त्यातून ह्या educonचा जन्म झाला. आणि असं वाटलं की राष्ट्रीय पातळीवरती हे जे सगळे उपकुलगुरू आहेत, कुलगुरू आहेत, यांचं जर आपण प्रशिक्षण करू शकलो, यांना जर आपण एकत्र आणू शकलो आणि त्यांना जर हे गोष्टी पटल्या की कशा पद्धतीने आपण काम करायला हवं, म्हणजे फक्त एका विद्यापीठात नको आहे, तर सर्व राष्ट्रीय पातळीवर ते व्हायला हवं आणि सर्व देशाचा याच्यामध्ये फायदा होऊ शकेल. या अनुषंगाने या मतातनं पहिली एकोणीसशे दोन हजार चार साली आपण गोव्यामध्ये पहिली ही कॉन्फरन्स घेतली, जेव्हा अर्जुन सिंग त्याच्यासाठी मुख्य म्हणून आले होते आणि त्यांना हा प्रकार अतिशय आवडला आणि त्यांनी त्याची फार गांभीर्याने नोंद घेतली. त्यामुळं असं ध्यानात आलं की अरे हे उपयुक्त आहे आणि आवश्यक आहे. म्हणून आज हे यावर्षी सहावं वर्ष आहे. त्याच्यानंतर आपण हैदराबादला घेतली, त्यावेळी सुशील कुमार शिंदे गव्हर्नर म्हणून होते, ते आले आणि आंध्र गव्हर्नमेंटने मदत केली. त्यावेळी मायक्रोसॉफ्टचे जे आशियातले जे मुख्य होते ते संभाषण करायला आले की त्यांनी विद्यापीठांसाठी ते काय काय टेक्नॉलॉजी देऊ शकतात. म्हणजे आपण सातत्याने प्रत्येक कॉन्फरन्समध्ये विद्यापीठाचे लोक, उद्योग क्षेत्रातले तज्ज्ञ आणि एक त्यांचे एकमेकांचे प्रश्न, त्यांचे एकमेकांच्या अडचणी आणि त्यांनी एकमेकांनी केलेले यशस्वी प्रयोग, ज्याला आपण सक्सेस स्टोरी म्हणतो असं, याचं सतत विवेचन केलं गेल्यामुळे प्रत्येक जी आपली कॉन्फरन्स झाली ही यशस्वी आणि उपयुक्त ठरली गेली. नंतर आपण या लोकांना देशाच्या बाहेर न्यायचा प्रयत्न केला मुद्दाम, की ज्यावेळेला तुम्ही परदेशी जाता तेव्हा तुम्ही पुन्हा अंतर्मुख होऊन आपल्या देशाकडे बघायला लागता. याचा मला असं वाटतं की जास्त उपयुक्तता आमच्या ध्यानात आली की गोव्यात की हैदराबादमध्ये हा विषय चर्चेण्यापेक्षा आपण जर परदेशात केला तर लोक जास्त गांभीर्याकडे बघतात, त्यांना जास्त समजतं, ते भारताकडे देश म्हणून आणि विद्या शिक्षण क्षेत्राकडे म्हणून बघतात. आणि आमच्या असं ध्यानात आलं की याचा उपयोग जास्त होतो. म्हणून आपण थायलंडमध्ये दोनदा कॉन्फरन्स घेतली, मलेशियात घेतली आणि यंदा कोलंबोमध्ये घेतली. आणि मी असं म्हणेन की त्याचा अतिशय चांगला उपयोग झाला.
याला जोडूनच मला एक विचारायचं की सहा educon झाल्या, त्याच्यापैकी चार परदेशात झाल्या, तर दोन हजार चार आणि दोन हजार दहा या सहा वर्षातल्या एज्युकॉनच्या एकूण प्रवासात कुठले बदल ठळकपणे जाणवले की नुसत्या चर्चा होत नाहीत, पुढे काय काय या सगळ्या सहा वर्षात दिसलं?
हो, सुदैवाने एक निश्चित झालेला आहे की आपल्या ज्या कुलगुरूंची मानसिकता बदलणं जे आवश्यक असतं की त्यांना हे पटलं पाहिजे. त्यांनी शिक्षण क्षेत्र आणि उद्योग क्षेत्र हे वेगळी आहेत, त्यांचा एकमेकांचा काही संबंध नाहीये, आम्ही त्यांच्याकरता विद्यार्थी तयार करतो त्यामुळे आमचा आमचा कार्यक्रम संपला असं न मानता आपण एकत्र काम केलं. विद्यापीठामधले विद्यार्थी हुशार आहेत, प्राध्यापक हुशार आहेत, त्यांचा संशोधनासाठी उपयोग करून घेतात जे जगभर केलं जातं, त्यांना संधी दिली, त्याचे परिणाम दोन होतात. एक तर ज्ञानाश्रित विद्यार्थी होतात मग विद्यार्थ्यांना त्याचा अनुभव चांगला मिळतो, प्राध्यापकांना त्याचा अनुभव मिळतो, शिक्षण संस्थांना पैसे मिळतात आणि उद्योजकाचं स्वस्तामध्ये काम होतं. हे जगभर केलं जातं. ही मानसिकता आपल्याकडे नव्हती, ती आज निश्चितपणे आपल्याकडे आलेली आहे आणि हा त्यातला महत्वाचा बदल असं मी मानेन. कारण नुसती चर्चासत्र नव्हती, तर आपण उद्योगातले तज्ज्ञ ते शिक्षण संस्थांना काय करू शकतात. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग हा एक प्रकार आहे की ते ही टेक्नॉलॉजी आहे. तुम्हाला एक इंटरनेट ही टेक्नॉलॉजी आहे, त्याचा वापर कसा करायचा, त्यातनं काय काय करता येईल, हे जे आपण या शिक्षण क्षेत्रातल्या लोकांना दाखवून दिलं, समजावून सांगितलं, तेव्हा त्यांनी त्याचा वापर करायला सुरुवात केली आणि त्यांचं त्याचं त्यांना महत्त्व कळलं. म्हणजे आपण हा प्रयत्न करतो की तुमची मानसिकता, तुमचे प्रश्न हे एकत्र येऊन चर्चा करूया, त्याच्या काय कशा पद्धतीने मार्ग काढता येईल ह्याचा विचार करूया आणि त्याला कुठली साधनं उपयोगी पडतील त्या तज्ज्ञांना आपण तिथं आणूया. आणि त्यामुळं त्याच्यामधला एकमेकांमधला आदर आणि एकमेकांमधला समन्वय जोडण्यामध्ये सकाळी फार मोठं काम केलेलं आहे.
educon two thousand ten वर आपण अजूनही चर्चा करणार आहोत, पण इथे घेऊया एक छोटासा ब्रेक.